नमस्कार. एक सुंदर कविता, गती. चालत चालत जायचा माणूस आपल्या दोन पायांवर, त्यात केवढी गती आली चाकाचा शोध लागल्यावर. येण्या जाण्यासाठी लोक वापरत असत बैलगाडी, टांगा ओढतो टपटप घोडा, त्यालाच म्हणतात घोडागाडी. पायंडल मारता धावायची दोन चाकांची सायकल, पेट्रोल भरता पळू लागली वेगात मोटारसायकल. दोन गावे जोडायला बस गाडी सडकेवर, इकडून तिकडे गावोगाव लोक जातात भराभर. कोळसे खात धावायची आगगाडी रुळावर, त्यात झाली सुधारणा आता चालते विजेवर. सागराच्या सफरी जहाज आणि बोटी, आभाळाच्या भरारीची माणसाला हौस मोठी. पंख नसून माणसाने झेप घेतली आभाळात, विमानातून फिरू लागला देश आणि परदेशात. फिरणे असे सोपे झाले जमीन पाणी आकाशात, अंतराळयानामधून आता जाती अवकाशात. अशी ही कविता गती. धन्यवाद.
अशाच अनेक कविता आणि धडे ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.